या आठवड्यात मराठी सिनेविश्वात काय घडलं खास, कोणती बातमी राहिली जास्त चर्चेत, कोणतं गॉसिप रंगलं, पाहुयात आजच्या टॉप 10 एंटरटेनमेंटमध्ये. ज्येष्ठ अभिनेते परेश रावल यांनी मराठमोळी कलाकृती संगीत devbabhaliचं खूप कौतुक केलं. मराठी लोक खूप पुढे आहेत असं ते म्हणाले. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. छावा चित्रपटामध्ये अभिनेता आस्ताद काळे एका भूमिकेत पाहायला मिळतोय. राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीमध्ये आस्तादनं छावा हा चित्रपट त्याला का आवडला नाही याचं कारण सांगितलं. तसंच या चित्रपटाच्या कथेबद्दल आपलं मत मांडलं. केदार शिंदे दिग्दर्शित zapuk zupuk हा चित्रपट गेल्या आठवड्यात रिलीज झाला होता, पण प्रेक्षकांनी या चित्रपटाकडे पाठ फिरवल्याचं चित्र सोशल मीडियावर दिसलं. याबद्दल इंस्टाग्राम लाईव्ह करत केदार शिंदे यांनी नाराजी व्यक्त केली. दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी नव्या सिनेमाची घोषणा केली आहे. पुन्हा शिवाजीराजे भोसले असं त्यांच्या चित्रपटाचं नाव असून अभिनेता सिद्धार्थ बोडके या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत दिसेल. दिग्दर्शक हेमंत ढोमे याने त्याच्या नव्या चित्रपटाची घोषणा केली असून मराठी शाळांभोवती या चित्रपटाचं कथानक असणार आहे. क्रांतीज्योती विद्यालय मराठी माध्यम असं त्याच्या नव्या चित्रपटाचं नाव असून सोशल मीडियावर त्याने या चित्रपटाचं पोस्टर शेअर केलंय. रेड 2 या चित्रपटाची सध्या सगळीकडे चर्चा आहे. मल्टी स्टारर असलेल्या या चित्रपटात मराठमोळ्या अभिनेत्रीची सुद्धा वर्णी लागली आहे. अभिनेत्री रितिका श्रोत्री या चित्रपटामध्ये असून सोशल मीडियावर तिने त्याबद्दल सांगितलं. शिवराज वायचळ दिग्दर्शित ata thambaycha naay हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. या चित्रपटाच्या प्रीमियरला अभिनेता siddharth jadhav लेकीला घेऊन आला होता. रेड कार्पेटवर खूप मीडियाला बघून सिद्धार्थची लेक गांगरली. तिनं सगळ्यांशी मस्त संवादही साधला.
I've seen so many cameras in my life.
gulkand चित्रपटाच्या प्रीमियरला प्राजक्ता माळी आणि पृथ्वी प्रतापचा मस्त बॉन्ड पाहायला मिळाला. रेड कार्पेटवर पृथ्वीक असताना प्राजक्ता त्याच्या समोर येऊन थांबली. अभिनेता सिद्धार्थ चांदेकर आणि मिताली मयेकर यांच्या घरी नवा सदस्य आलाय. त्यांनी नुकतंच एक कुत्र्याचं पिल्लू घेतलं. सोशल मीडियावर त्यांनी नव्या पाहुण्याचे फोटो शेअर केलेत. पिकू असं त्याचं नाव ठेवलंय. अभिनेत्री अमृता खानविलकर हिने वेव्स परिषदेला हजेरी लावली होती. तिथे तिने ज्येष्ठ अभिनेते रजनीकांत यांची भेट घेतली. त्यांच्यासोबतचा फोटो शेअर करत तिने आनंद व्यक्त केलाय. तर हे होतं या आठवड्याचं Top 10 Entertainment. Marathi सिनेसृष्टीतील अशाच घडामोडींसाठी तुम्ही फॉलो करत राहा rajshri marathi.